नवी मुंबईत साकारली संविधान आणि संसद भवनाची प्रतिकृती. डॉक्टर बाबासाहेब संयुक्तिक जयंती महोत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नवी मुंबईतील वाशीमध्ये दोन दिवसीय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून समितीच्या वतीने संविधान आणि संसद भवनाचा देखावा साकारण्यात आला असून तो पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. देशाला दिलेले संविधान आणि संसद भवनातून त्याची होणारी अंमलबजावणी याची जाणीव तरुण पिढीला राहावी यासाठी हे उपक्रम आम्ही करत असल्याचे आयोजकांनी सांगितले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंत संयुक्त जयंती महोत्सव समिती या समितीचे हे पहिलेच वर्ष आहे. बरेच वर्षापासून समाजामध्ये एक भावना होती की शहराच्या एका मध्यवर्ती ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाजसमावेशक अशी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती घेतली पाहिजे, तिथे सर्वांनी जमलं पाहिजे. तळागाळातल्या अशा लोकांना ज्यांना कुठे जाऊन आपली भावना व्यक्त करतात त्यांना एक मध्यवर्ती ठिकाण असावं आणि ह्याच गोष्टीचा विचार करून आमच्या या सामाजिक संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये मधून आम्हाला समाज बांधवांना असाच संदेश द्यायचा आहे की आपण एकत्र येऊन महामानवाला वंदन केले पाहिजे. या समितीच्या अनुषंगाने आम्ही दोन दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला, ज्यामध्ये काल भव्य जल्लोष येथे करण्यात आला, आतिषबाजी करण्यात आली. भरपूर मान्यवरांनी तसंच दिग्गज काही नेत्यांनी या कार्यक्रमाला भेट दिली आणि आमच्या या कार्यक्रमामध्ये स्थानिक नेते, इथले प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी आम्हाला खूप मोलाची मदत केली.
अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.